हॅलो फ्रेंड्स, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर चला संध्याकाळचं जेवण बनवायचं होतं, तर भूक पण कोणाला नव्हते आणि पाऊस पण पडत होता. तर म्हटलं चला वाफळत्या मस्त गरमागरम आज बनवूया शेंगोळे. एकदम चविष्ट असे बनतात, बिना तेलाचे ते तेलाचा एकही थेंब न टाकता आपण आज बनवतोय मस्तपैकी एकदम टेस्टी शेंगोळे. तर चला कसे बनवायचे याला सुरुवात करूयात. तर आपल्याला त्यासाठी अगोदर वाटण तयार करून घ्यायचे. तर मी खूप सारा लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे. आता याला मिक्सरमध्ये घालून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे पाणी घालून. यामध्ये जिरेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर एकदम मस्त असं रात्रीच्या जेवणासाठी एकदम वाफळतं जेवण मस्त भारी वाटतं. तेलाचा एकही थेंब टाकायचा नाही. त्यानंतर जिरे आणि मीठसुद्धा टाकून घेतलं आणि आता याला पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण पिठं घेऊयात. इथे मी ज्वारीचे दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं नाही, जेणेकरून आपले शेंगोळे कडक होतील. तर पाव वाटी म्हणजे अर्ध्यापेक्षा सुद्धा मी बेसन घेतलं आहे. दोन वाटी ज्वारी, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी म्हणजेच अर्धीपेक्षा कमी बेसन पीठ. त्यानंतर इथे एक एक प्लेट भरून मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा आपल्यामध्ये टाकून घ्यायचं. तर अशा प्रकारे बारीक वाटण तयार करून घ्यायचं. त्यातले जिरे वगैरे लसूण जो आहे तो एकदम बारीक असेल तर त्याची चव छान लागते. त्यानंतर हळद टाकून घ्यायची आणि आता याला हाताने मिक्स करून आपला पीठ मळून घ्यायचं आहे. खूपच टेस्टी बनतात, एकदा या पद्धतीने बनवून बघा. तर एकदम मस्त तयार झालेले होते आणि यासोबत कांदा वगैरे जर खाल्ला तर एकदमच भन्नाट लागते. तेल न घालता, तेलकट जर तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्हाला फोडणी वगैरे द्यायची असेल तर तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकता. पण आपण अगोदरच मिरची वगैरे जास्त घातलेले आहे, त्यामुळे मी काही फोडणी वगैरे देणार नाही. आणि आमच्याकडे अशाच बनवतात, सगळ्यांना खूप आवडतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट मळायचं नाही, पातळसुद्धा ठेवायचं नाही. आपल्याला शेंगोळे वळता येईल अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. तर शेंगोळे बनवताना कोथिंबीर असणं खूप गरजेचं आहे. कोथिंबीर आणि जिरे, लसूण हे तर खूपच मेन असतं. ला हिरवी मिरचीऐवजी लाल घातली तरी पण चालते, परंतु लसूण, जिरे आणि कोथिंबीर हवेच यामध्ये, त्याशिवाय चव येत नाही. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे अशा प्रकारे. हिरव्या मिरचीमुळे एकदम चविष्ट बनतात. लाल मिरचीसुद्धा छान होतात, परंतु हिरवी असेल तर हिरवीच वापरा. त्यानंतर पीठ मळून झालं तोपर्यंत आपण कढाईमध्ये पाणी उकळायला ठेवूयात. इथे मी दीड तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला गॅस चालू करून उकळी आणायची आहे. तोपर्यंत आपण शेंगोळे जे आहे ते वळून घेऊयात.
थोडासा गोळा घ्यायचा आणि पोळपटावरती अशा प्रकारे थोडंसं पीठ टाकून, गरज पडली तरच पीठ टाकायचं, नाही गरज पडली तर टाकायचं नाही. तर अशा प्रकारे हाताने तुम्ही लाटून घेऊ शकता किंवा तुम्ही हातावरती सुद्धा लाटू शकता किंवा अशा हातावरती वळून घेऊ शकता. परंतु पोळपटावरती कसं सोपं जातं ला वळायला. तर एकदम पातळ असे ला आपल्या वळून घ्यायचे आहेत हे शेंगोळे. एकदम भन्नाट चवीचे खूपच छान लागतात आणि हलकं अन्न म्हणून आपण सहज याला खाऊ शकतो. जसं मसाले वगैरे काही नाही यामध्ये, तेलसुद्धा नाही आहे. तर मी अशा प्रकारे बनवलेले आहेत. तर सगळेच आपल्याला अशा प्रकारे वळून घ्यायचे आहेत. खूप टेस्टी बनतात हे. रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवले होते ते सर सगळ्यांना खूप आवडले. जे यावरती मी काही जेवण बनवलं नाही, फक्त शेंगोळे आणि त्यासोबत कच्चा कांदा खाल्ला, एकदम भन्नाट चवीचे लागले. याच पिठापासून आपण थालीपीठंसुद्धा बनवू शकतो, खूप छान लागतात. फक्त कांदा कापून टाकायचा थालीपीठामध्ये, याच पिठामध्ये. तर अशा प्रकारे मी सगळेच वळून घेते आणि जास्त जाड ठेवायचे नाही, गव्हाचं पीठ जास्त घालायचं नाही. गव्हाचं आणि बेसन पीठ जर जास्त झालं तर कडक होतात. ज्वारीचं जास्त ठेवायचं आणि त्याच्या कमी आपला दुसरे का हे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी सगळे वळून घेतले आणि पाण्याला उकळी आल्यावरती यामध्ये टाकून दिले. तो व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडनं. तर उकळी आल्यावरती पाण्याला मग टाकायचे आहे एक एक करून. त्यानंतर अशा प्रकारे हलवून घ्यायचे. जास्त हलवायचे नाही, ते कच्चे असतात त्यामुळे लगेच तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे तर बघू शकता झाकण ठेवलं थोडा वेळ, त्यानंतर उकडत आलेले आहे. उकडल्यावरती काही भीती नाही, तुटत नाही, काहीच नाही. खायला एकदम सॉफ्ट असतात. तर हे पाणीसुद्धा छान लागतं याचं. सर्दी खोकल्यावरती रामबाण उपाय म्हणून घसा जर दुखत असेल तर तुम्ही हे पाणी नक्की पिऊ शकता. तर पुन्हा झाकण ठेवून घेतलं तर गॅस बंद केला आहे. आता बघू शकता अशा प्रकारे आपले शेंगोळे ते तयार झालेले आहेत. कसे वाटले शेंगोळे तुम्हाला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा ही रेसिपी. तसेच आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि खूप छान लागतात चवीला. तर इथे मी काढून घेतलेले आहे प्लेटमध्ये, मस्त वाफाळती, बाहेर पाऊस चालू आहे. आणि तर चला आता गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता सकाळ झालेली आहे आणि श्लोक पण स्कूलला गेलेला आहे. त्यानंतर मी दूध आणलं खाली जाऊन, त्यानंतर मग चहा बनवून घ्यायचा आहे. आता मिस्टरांना आज घरून काम होतं, त्यामुळे वर्क फ्रॉम होम असतं दोन तीन दिवस आणि दोन तीन दिवस मग दोन दिवस ऑफिस असतं. त्यानंतर ते उठल्यानंतर मी चहा बनवला. श्लोकला मी टिफिनला पनीर पराठा दिला होता. त्यानंतर मी चहा टाकून घेतला. इथे चहामध्ये आलं टाकले, दूध तापायला ठेवलं आहे, चहासुद्धा तयार झाला. त्यानंतर मी चहा घेतला, चहासोबत टोस्ट खाल्ली आणि नंतर मग दुपारचं जेवण वगैरे म्हणजे सगळं कामं वगैरे आवरली. मग दुपारचं जेवण बनवायचं म्हटल्यावर आम्हीसुद्धा सकाळी नाश्त्याला पराठेच खाल्लेले होते, पनीर पराठे. त्यानंतर मग दुपारची भूक नव्हती तर खिचडीच बनवायची होती. तर कशी बनवायची त्यासाठी आपण इथे बघूयात. तर इथे कांदा, टोमॅटो, बटाटा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर दीड कप तांदूळ तर अर्धा अर्धा कप मूग डाळ आणि अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे. लसूण घेतला, त्यानंतर हिरवी मिरची घेतली. कुकर ठेवून घेतलं गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकून घेतली. जिरे मोहरी तडतडले की यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. कोथिंबीर, कढीपत्तासुद्धा घालू शकता, माझ्याकडे काही शिल्लक नव्हतं आज. त्यानंतर कांदा जास्त घालायचा, कांद्यामुळे खूप छान चव येते. मस्त वाफाळती गरमागरम खिचडीसुद्धा छान लागते पावसाळ्यामध्ये. त्यानंतर कांदा थोडासा परतत आला की यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची, तुम्ही कट करूनसुद्धा टाकू शकता बारीक. त्यानंतर टोमॅटो आणि बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर डाळ आणि तांदूळ एकत्र घेतलेला आहे. अर्धा कप मुगाची तर अर्धा कप तुरीची डाळ घेतली, दीड कप मी तांदूळ घेतलेले आहे, त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. गरम मसाला टाकला, हळद टाकली, कांदा लसूण मसाला टाकला, घरचा गरम मसाला टाकला. त्यानंतर थोडासा गोडा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर सगळं परतून घ्यायचं. तांदूळ आणि डाळ धुवून घेतलेला आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त हलवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं सगळं मिक्स झाल्यावर. तर आपला खिचडी बनवायची आहे मूग डाळीची, तूर डाळीची. त्यासाठी यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि दोन तीन ग्लास मी पाणी टाकून घेतलं, दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या. तर अशा प्रकारे आपली फायनली खिचडी तयार झालेली आहे. तर बघू शकता एकदमच छान झालेली होती, चवीला तर काय भन्नाट होती. तर कशी वाटली सुद्धा रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, दिसायला काय भन्नाट दिसत आहे आणि चवसुद्धा खूपच छान आली होती. त्यानंतर मिस्टरांनासुद्धा दिलं आणि मलासुद्धा घेतलं. श्लोक आलेला नव्हता स्कूलवरनं, त्यालासुद्धा ठेवलेली आहे बरं का. त्यानंतर मग पिल्लूला मी धिरडं घातलं, धिरडं आणि दूध, त्यासोबत गूळ टाकला होता, ज्वारीचं धिरडं. तर अशा प्रकारे फायनली खिचडी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आम्ही जेवणं केली, सगळी कामं आवरली घरातली आणि निघालो शॉपिंगला. श्लोक आल्यानंतर तो घरीच थांबला. काय शॉपिंगला निघालो आणि मध्येच पाऊस सुरू झाला.
तर बघू शकता एकदम आभाळ भरून आलेला आहे आणि पाऊस सुरू झालेला आहे मध्येच. तर गाडीवरतीच गेलो होतो, बाईकवरती. तर मग निम्म्या रस्त्यातूनच मागं आलो आणि एका दुकानामध्येच काय घ्यायचं होतं ते घेतलं थोडंफार. जास्त काय घेता आलं नाही कारण जिथे जायचं होतं नेमकं पाऊस चालू झाला. तर इथे आलो झुडिओमध्ये, तिथे मी एक टॉप घेतला, मला काय आवडले नाही. मिस्टरांना खूप शॉपिंग करायची होती ऑफिससाठी आणि श्लोकसाठी साठी सुद्धा टिफिन घ्यायचा होता, परंतु पाऊस आल्यामुळे आम्हाला मागं यावं लागलं. आणि अशा प्रकारचा एकच टॉप घेतला मी, तसेच मागं आले कारण मला एक पण आवडलं नाही, परंतु म्हटलं आले तर एक घेते मी, तर एक घेतला आहे. तर कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. पिस्ता कलर आहे, त्यावरती येलो कलरचे असे फ्लावर आहेत. तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा.